गोष्ट एकोणीसशे चोपन्न सालची. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरचा पहिला वहिला कुंभमेळा prayagraj म्हणजे तेव्हाच्या अलाहाबादमध्ये आयोजित करण्यात आला होता. तीन फेब्रुवारीचा मौनी अमावस्येचा दिवस म्हणजे कुंभस्नानाचा तो खास दिवस होता. लाखो लोक संगमावरती जमा होते. पावसामुळे सगळीकडे चिखल पसरला होता आणि रस्ता निसरडा झाला होता. सकाळच्या आठ किंवा नऊची वेळ असावी. एकेरी असणाऱ्या त्या रस्त्यावर दुहेरी वाहतूक सुरू होती. अचानक पंतप्रधान Jawaharlal Nehru तिथं येणार असल्याची बातमी पसरली आणि एकच धुमाकूळ झाला. लोकांची गर्दी अचानक वाढली. संगमाकडे मोठा जमाव येऊ लागला. हे पाहून नागा साधू आक्रमक झाले आणि ते आपल्या हत्यारांसोबत लोकांवर धावून आले आणि त्या ठिकाणी प्रचंड मोठी चेंगराचेंगरी झाली. अनेकांनी आपला जीव गमावला. शासनाने ही बातमी लपवून ठेवली, पण शेवटी ती उघडकीस आलीच. ती बातमी उघडकीस आणली एका फोटोग्राफरने. नेमकं काय घडलं होतं त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. थेट जाऊया पहिल्या महाकुंभात. एकोणीसशे चोपन्नचं ते साल. देशाला स्वातंत्र्य मिळून काहीच काळ लोटला होता. तोच स्वातंत्र्य मिळाल्यानंतरचा पहिला कुंभमेळा लागला. त्या काळाच्या दृष्टीने सगळ्या उपाययोजना तेव्हा देखील करण्यात आल्या होत्या. संगमाजवळ तात्पुरतं रेल्वे स्टेशन बांधण्यात आलं होतं. ओबडधोबड जमिनी बुलडोजरने सपाट करण्यात आल्या होत्या. रस्त्यांवर टाकलेल्या रेल्वे रुळांवर पूल बांधण्यात आले होते. कुंभमध्ये पहिल्यांदा इलेक्ट्रिसिटी पोल लावण्यात आले. वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी हॉस्पिटल्स बांधण्यात आले. त्या काळी कुंभमध्ये चाळीस ते पन्नास लाख लोक सहभागी होतील असा सरकारचा अंदाज होता. स्वतंत्र भारतातील हा पहिला कुंभमेळा असल्यामुळं शासनाने देखील पूर्ण तयारी केली होती. पण तीन फेब्रुवारीच्या दिवशी एक दुर्दैवी घटना घडली. जेव्हा लाखो लोक स्नानासाठी संगमावरती जमा झाले होते, ती सकाळची वेळ होती. साहजिकच तिथं मोठा जमाव पवित्र स्नानासाठी जमा झाला होता. स्नानाला जाणारे आणि येणारे लोक एकाच रस्त्याने पायी जात होते. पंडित नेहरू या जागेवरती येणार हे कळताच तिथलं वातावरण बदललं. त्यांना पाहण्यासाठी जमावाने आणखी गर्दी केली. हा जमाव पुढे नदी तीराकडे सरकायला लागला तसं नागा साधू आक्रमक झाले. आपल्याकडच्या तलवारी आणि त्रिशूळ काढून लोकांना मारण्यासाठी ते त्यांच्या अंगावर धावून गेले आणि यामुळं चेंगराचेंगरी झाली आणि धुमाकूळ माजला. आपला जीव वाचवण्यासाठी लोक विजेच्या खांबावर चढले तर काही तारांवर लटकले. या चेंगराचेंगरीमध्ये जवळपास एक हजार लोकांचा मृत्यू झाला होता. ही बातमी पसरली, पण त्याकाळी सोशल मीडिया नव्हता, त्यामुळं त्या बातमीला तेवढं गांभीर्याने कोणी घेतलं नव्हतं. युपी सरकारने देखील अशी कुठलीच दुर्घटना घडली नसल्याचं सांगितलं, पण एका फोटोग्राफरने या सगळ्या घटनेचे गुपचूप फोटो काढले होते. दुसऱ्या दिवशी न्यूजपेपरमध्ये ते फोटो पब्लिश झाले तेव्हा देशभरात खळबळ उडाली. ज्येष्ठ छायाचित्रकार एन एन मुखर्जी एकोणीसशे चोपन्नच्या या कुंभला उपस्थित होते.
त्या छायाकृती नावाच्या एका हिंदी मासिकात मुखर्जींचा हा सगळा लाईव्ह अहवाल त्यांनी प्रसिद्ध केला होता. त्यात त्यांनी या घटनेचा सगळा वृत्तांत सांगितला. या दुर्घटनेनंतर उत्तर प्रदेश सरकारने सांगितलं की एक हजार लोकांचा मृत्यू झाल्याची ती बातमी खोटी आहे, फक्त काही भिकाऱ्यांचा मृत्यू झालाय. पण नंतर जेव्हा हे फोटो पेपरमध्ये छापून आले तेव्हा सर्वांचीच खात्री पटली. दुर्घटनेच्या दिवशी दुसऱ्या दिवशी प्रशासन मृतदेहांचे ढीग करून त्यांना आग लावत होते. कोण्याही फोटोग्राफर किंवा पत्रकाराला तिथं जाण्याची परवानगी नव्हती. मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त लावला गेला होता. वरून धो धो पाऊस पडत होता. अशा परिस्थितीमध्ये एन एन मुखर्जी गावकऱ्याच्या वेशात आणि छत्री घेऊन तिथं पोहोचले. त्यांच्या हातात एक खादीची बॅग होती. त्यात त्यांनी आपला लहानसा कॅमेरा लपवला होता. कॅमेऱ्याची लेन्स झाकली जाऊ नये म्हणून बॅगला छिद्र करण्यात आलं होतं. छायाचित्रकार एन एन मुखर्जी यांनी रडत रडत पोलिसांना सांगितले की मला माझ्या आजीला शेवटचं पाहायचंय, प्लीज आजीला मला शेवटचं भेटू द्या, अशी विनवणी ते पोलिसांना करू लागले. तेव्हा कुठं एक पोलीस अधिकाऱ्याने त्यांना आत जाऊ दिलं. ते लागलीच मृतदेहाकडे पळाले. आजीला शोधण्याचं नाटक करू लागले. त्यावेळी त्यांनी जळत असलेल्या त्या मृतदेहांचे अतिशय सावधपणे फोटो काढले. दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये जळालेल्या त्या मृतदेहांचे फोटो छापले गेले. ही बातमी आणि फोटो पाहून उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री गोविंद वल्लभ पंत रागाने लाल झाले असं सांगतात. कुठं आहे तो हरामखोर पत्रकार असं म्हणत त्यांनी मुखर्जींना शिवीगाळ देखील केली होती. अपघाताच्या दिवशी पंडित Jawaharlal Nehru कुंभमध्ये उपस्थित नव्हते असा दावा काही लोक करतात, पण अनेक लेखक, पत्रकार आणि स्वतः नेहरूंनी देखील संसदेमध्ये मान्य केलेलं की अपघाताच्या त्यावेळी आपण तिथं कुंभला उपस्थित होतो. पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे चोपन्न रोजी Jawaharlal Nehru संसदेत म्हणाले होते, मी किल्ल्याच्या बाल्कनीत होतो, कुंभ तिथून उभा राहून पाहत होतो. कुंभला चाळीस लाख लोकांनी हजेरी लावल्याचा अंदाज होता. एवढ्या मोठ्या संख्येने लोक जमलेल्या एका कार्यक्रमात अशी घटना घडली आणि अनेकांना आपला जीव गमवावा लागला, हे अतिशय दुःखद आहे असं म्हणून त्यांनी या घटनेचा खेदही व्यक्त केला होता. तसंच या घटनेनंतर संगमावर कुठल्याही व्ही आय पी व्यक्तीला जाण्यासाठी नेहरूंनी मनाई केली होती. यानंतर अनेक वर्षांनी पंतप्रधान मोदी यांनी स्वतंत्र भारतातल्या या पहिल्या कुंभमेळ्याचा उल्लेख केला आणि हा प्रसंग चर्चेत आला. सध्या सुरू असलेल्या महाकुंभमध्ये अशा घटना होऊ नये यासाठी मोठी खबरदारी घेण्यात आली, पण तरी देखील या दुर्दैवी घटनेची आठवण आजही काढली जाते. अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.